प्रजासत्ताक दिनाच्या पुर्वसंध्येला दोन पोलीस कर्मचारी लाचलुचपत पथकाच्या जाळ्यात. पोलीस ठाण्यात दाखल अर्जाच्या चौकशीवरून भविष्यात होणाऱ्या गुन्ह्यातून आरोपीचे नाव कमी करण्यासाठी व तक्रारदाराच्या नातेवाईकांना अटकपूर्व जामीन देण्यासाठी सहकार्य करण्यासाठी 10 लाख रुपयांची लाचेची मागणी करून 5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना मंगळवेढा पोलीस ठाण्यातील दोघा पोलीस कर्मचाऱ्याला पुण्याच्या लाचलुचपत पथकाने रंगेहात पकडले. प्रजासत्ताक दिनाच्या पुर्वसंध्येला झालेल्या कारवाईने पोलीस दलात खळबळ उडाली. या प्रकरणाची सविस्तर हकीकत अशी की मंगळवेढा पोलीस ठाण्याकडे कार्यरत असलेले वैभव रामचंद्र गायाळ, राहणार गोपाळपूर, तालुका पंढरपूर, महेश कोळी, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या मंगळवेढा पोलीस ठाण्यात कार्यरत असून तक्रारदाराचे पोलीस ठाण्यातील दाखल अर्जाची चौकशी सुरू असून भविष्यात या अर्जावरून गुन्हा दाखल होण्याची भीती दाखवून त्यातून आरोपीचे नाव कमी करण्यासाठी व त्याच्या नातेवाईकांना अटकपूर्व जामिनासाठी सहकार्य करण्यासाठी दोघा पोलीस कर्मचाऱ्यांनी 10 लाखाची मागणी केली होती. त्यापैकी 5 लाखाची लाच स्वीकारताना या दोघांना पकडले. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पुणे विभागाचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे, ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील यांच्या पथकाने केले. आतापर्यंत महसूल, पंचायत समिती, पोलीस या दलात वारंवार गलेलठ्ठ पगार असताना देखील सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या कामासाठी अडवणूक करून पैशाची मागणी करत आहेत. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना लाच पथकाचा आधारच घ्यावा लागत आहे. याकडे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी देखील कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराकडे दुर्लक्ष केल्यामुळे असे प्रकार तालुक्यात घडू लागले. दोघा कर्मचाऱ्यांनी एवढ्या मोठ्या रकमेची लाच मागितल्यामुळे यामध्ये आणखीन कोण हिस्सेदार आहेत का, याची चौकशी लाचलुचपत विभाग करणार का, अशी चर्चा या निमित्ताने तालुक्यात सुरू झाली.